अमरावतीकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शहराच्या हृदयस्थळी असलेल्या आणि वाहतुकीची मुख्य धुरा सांभाळणारा राजकमल जयस्तंभ रेल्वे स्टेशनकडे जाणारा पूल आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. जीर्ण झालेल्या या पुलावर 24 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून वाहतूक थांबवण्याचे आदेश महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने दिले आहेत. मात्र यामुळे आज सकाळपासून शहराच्या वाहतूक व्यवस्थेचं चित्र पूर्णपणे बदललं आहे. या बंदीमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था खरंच विस्कळीत झाली आहे का? सध्या शहरात नेमकी काय परिस्थिती आहे आणि नागरिकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत आहे? बघूया थेट ग्राउंड रिपोर्ट.
amravati शहराला चारही दिशांनी जोडणारा आणि शहराच्या मध्यभागी असलेला हा राजकमल ते जयस्तंभ रेल्वे स्टेशनकडे जाणारा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग amravati यांच्या अखत्यारीत येतो. अनेक वर्षांपासून हा पूल शिकस्त झाला असल्याचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला होता. पुलाची खालची बाजू पाहिल्यास तो किती जीर्ण झाला आहे हे स्पष्टपणे दिसतं. नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन अखेर 24 ऑगस्टच्या रात्री 12 वाजल्यापासून या पुलावरून वाहतूक पूर्णपणे बंद करण्याचे निर्देश देण्यात आले. महत्त्वाची गोष्ट ही की रेल्वे स्टेशन ते हमालपुरा आणि राजकमल ते जयस्तंभ चौकावरून वाहतूक सुरू आहे, मात्र रेल्वे स्टेशनकडे जाणारा महत्त्वाचा पूल बंद करण्यात आलाय. या बंदीनंतर आज सकाळपासून शहराच्या मुख्य चौकांमध्ये विशेषतः जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौकात वाहनांची मोठी वर्दळ आणि गोंधळ पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी 3 पोलीस निरीक्षक आणि एक ACP तैनात केले आहेत, परंतु प्रत्यक्ष चौकात अनेक ठिकाणी ट्रॅफिक पोलीस दिसलेच नाहीत, तर काही पोलीस पंचवटी चौकात चालान करण्यात व्यस्त होते. परिणामी वाहतूक विस्कळीत झाली. ही परिस्थिती सुधारण्यासाठी प्रशासन योजना तयार करत आहे. हा जुना पूल पाडून नवीन पुलाच्या बांधकामासाठी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पाठपुरावा केला आहे, पण अजून निधी उपलब्ध झाला नाही. जोपर्यंत नवीन पूल बांधला जात नाही तोपर्यंत अमरावतीकरांना या विस्कळीत वाहतूक व्यवस्थेचा सामना करावाच लागणार आहे.
जीर्ण झालेल्या पुलाला बंद करणे गरजेचं होतं, परंतु यामुळे शहराची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. पोलीस प्रशासनाला या काळात उत्कृष्ट नियोजन करणे गरजेचे आहे. वाहतूक शाखेचे ACP Sanjay Khatale हे भातकुली येथे दौऱ्यावर असल्याचे त्यांनी स्वतः सांगितले. अशा गंभीर परिस्थितीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे आणि तात्काळ कृती आराखडा तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन पुलासाठी निधी कधी मिळणार आणि तोपर्यंत अमरावतीचे नागरिक वाहतूक कोंडीतून कशी सुटका मिळवणार?